नमस्कार मित्रांनो, आमची सुरक्षा रक्षक मंडळमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व सुरक्षा रक्षकांना आनंदाची बातमी, खुशखबर आहे की 30 तारखेला, 30 एप्रिल 2025 रोजी बोर्डाची आपली नोटिफिकेशन आलेली आहे. ही नोटिफिकेशन या प्रकारे: मंडळातील सर्व नोंदीत सुरक्षा रक्षकांना कळविण्यात येते की शासनाने जाहीर केल्यानुसार दिनांक 1 मे 2025पासून नवीन खाकी रंगाचा गणवेश परिधान करण्यास अनुमती देण्यात येत आहे. आपल्याला 1 मे 2025 म्हणजे आजपासून आपल्याला खाकी गणवेश घालण्यासाठी बोर्डाने आपल्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. या प्रकारे कामगार मंत्रीच्या अध्यक्षतेखाली मंजुरी देण्यात आलेली. या प्रकारे आपल्याकडे काही सुरक्षा रक्षक आहेत ज्यांनी खाकी गणवेश परिधान करून परेडमध्ये सहभागी झालेले आहेत. मित्रांनो, जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि इतर माहिती जाणून, सुरक्षा रक्षक संदर्भातील इतर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.